नागनवाडी येथे रानभाज्यांचं भव्य प्रदर्शन. धनंजय विद्यालय आणि यशवंत चव्हाण महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने उपक्रम. रानभाज्यांचे पोषणमूल्य, औषधी गुणधर्म आणि सांस्कृतिक महत्त्व अधोरेखित.
चंदगड तालुक्यातील धनंजय विद्यालय व ज्युनियर कॉलेज तसेच यशवंत चव्हाण महाविद्यालय हलकर्णी यांच्या संयुक्त विद्यमाने नागनवाडी येथे रानभाज्यांचे भव्य प्रदर्शन आयोजित करण्यात आले. ग्रामीण भागात सहज उपलब्ध होणाऱ्या रानभाज्यांचे पोषण मूल्य, आरोग्यदायी गुणधर्म आणि सांस्कृतिक महत्त्व लोकांसमोर मांडण्याचा या प्रदर्शनाचा उद्देश होता. प्रदर्शनाचे उद्घाटन करताना प्राचार्या संगीता पाटील म्हणाल्या की रानभाज्यांचे महत्त्व जपणे ही काळाची गरज आहे. भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक घटकाला अनन्यसाधारण स्थान आहे. रानभाज्या आपल्या परिसरात विपुल प्रमाणात आढळतात. त्यांचे सेवन, संवर्धन व जतन करण्याची जबाबदारी आपलीच आहे, हे विसरता कामा नये. वनस्पतीशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर अरुण पाटील व प्राध्यापक डॉक्टर पाडवे यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सह्याद्रीच्या जैवविविधतेचे महत्त्व अधोरेखित करताना डॉक्टर अरुण पाटील म्हणाले की आज मुलांना स्थानिक अन्नाऐवजी बाहेरील खाद्यपदार्थांचा पुरवठा मोठ्या प्रमाणात होतो. त्याचे गंभीर दुष्परिणाम दिसून येतात. भविष्यात भारतात कॅन्सरच्या रुग्णसंख्येत वाढ होण्याची भीती आहे. त्यामुळे रानभाज्यांचे सेवन करणे हे आरोग्य रक्षणाबरोबरच सांस्कृतिक वारसा जपण्यासाठीही आवश्यक आहे. प्रास्ताविक प्राध्यापक डी एस जगधने यांनी केले. यावेळी प्राध्यापक G S Patil, A N Chimne, D S Nadaf, S D Phatak व के आर बोकडे उपस्थित होते. सूत्रसंचालन एस बी माने यांनी तर आभार प्रदर्शन एम व्ही पाटील यांनी केले. या प्रदर्शनात ग्रामस्थ, विद्यार्थी, महिला बचत गट व शेतकरी वर्गाने उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. विविध रानभाज्यांची ओळख, औषधी गुणधर्मांची माहिती व उपयोग याविषयी मार्गदर्शन झाले. अशा उपक्रमामुळे स्थानिक अन्न संस्कृतीचे पुनरुज्जीवन होऊन आरोग्यदायी जीवनशैलीचा प्रसार होण्यास मदत होणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.